सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या विद्यमान आमदारांना पक्षातून मोठा विरोध होतोय. आता दक्षिण आणि अक्कलकोटनंतर शहर उत्तरमध्ये देखील भाजप नेत्यांनी आमदाराविरोधात शड्डू ठोकलाय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात भाजप नेत्यांनी नाराजीचा सूर आवळलाय. माजी महापौर शोभा बनशेट्टी तसंच माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी देशमुखांच्या उमेदवारीला विरोध केलाय. भाजपचे माजी संघटन मंत्री रघुनाथ कुलकर्णी व मध्य प्रदेश संघटन मंत्री तथा पश्चिम महाराष्ट्र विधानसभेचे निरीक्षक अजय जमवाल संघटनात्मक दौऱ्यासाठी सोलापूर दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी आपली खदखद व्यक्त केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुलकर्णी आणि जमवाल यांनी स्थानिक नेत्यांशी चर्चा केली, त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी दक्षिण सोलापूर आणि शहर उत्तर या दोन्ही मतदारसंघातील विद्यमान आमदारांबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आल्याचं समोर आलंय. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी स्थायी समिती सभापती जगदीश पाटील, सोलापूर विद्यापीठ सिनेट सदस्य संजय साळुंखे, भाजप प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, भाजप अनुसूचित जमातीचे माजी शहराध्यक्ष अशोक कटके यांनी वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली. विजयकुमार देशमुखांना पुन्हा उमेदवारी दिली तर पक्षाचे कसे नुकसान होईल याची माहिती यावेळी स्थानिक नेत्यांनी दिली. पक्षाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यावेळी उपस्थित होते. शहर उत्तर विधानसभेसाठी आमच्यापैकी कोणालाही विधानसभेचे तिकीट द्या, आम्ही एक दिलाने काम करून भाजपचा आमदार निवडून आणू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार विजयकुमार देशमुखांची हुकुमशाही कार्यपद्धती आहे असा आरोप या सर्वांनी केल्याचं बोललं जातंय. आता पक्षामधून कडवा विरोध होत असल्यानं विजयकुमार देशमुखांच्या अडचणीत वाढ झाली आहे. दुसरीकडे भाजपची वरिष्ठ मंडळी यातून कसा मार्ग काढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.